महापौर तर मुंबईचा असेल आणि हा महापौर तर मुंबईची सेवा करण्यासाठी, मातोश्रीसाठी ते एटीएम नाही. उद्धव ठाकरे सेनानी तर महापालिकेला एटीएम बनवलं. महापौर कुठलाही असो, तो कॉन्ट्रॅक्टरचाच महापौर असायचा. दरवर्षी शंभर दोनशे कोटी रुपये मिठी नदीच्या नावाने. अरे कोविडमध्ये पण ठाकरेंनी सोडलं नाही. आणि मी एक स्पष्टता करू इच्छितोय, भाजपला महापौर कोण बनावा, माझा बनावा, माझा कॉलर टाईट व्हावा यासाठी नकोय. यावेळी भाजपा महायुतीचं बहुमत येणार आणि मुंबई महापालिकेला कॉन्ट्रॅक्टर मुक्त महापालिका, भ्रष्टाचार मुक्त महापालिका, विकसित महापालिका बनवण्याचं काम करणार. माझे जे सहकारी आहेत त्यांना पण मी विनंती करतोय की स्वतःच कॉलर टाईट करण्यासाठी महापौर नाही, मुंबईचा एक कोटी चाळीस लाख लोकांची कॉलर टाईट होणार असं काम करणारा महापौर.